त्याचसोबत तुमच्या सुद्धा दोघींच्या मस्त छान गणपतीच्या आठवणी असतील.
नक्की.
काय आवर्जून आठवतं? कारण काय एकत्र आल्यावरती बालपण येणार नाही समोर, असं होणारच नाही.
बरोबर.
त्यात माहेरच्या घरी आल्यानंतर सो काय आवर्जून आठवतच आठवतं?
मुख्य म्हणजे माझे वडील artist होते आणि गिरगावमध्ये जो lalbaugcha raja किंवा हे जे लालबागचे गणपती आहेत, तर ते माझे वडील आखणी, आखणी म्हणजे डोळ्यांचं हे आणि पितांबराची किनार याच्यामध्ये एक्सपर्ट होते.
अच्छा. हं. हं. हं, हं. ओह! अच्छा.
आणि ते तिन्ही लालबागचे गणपती माझे वडील करायचे.
हां.
हो.
ओह!
8-8 दिवस वरती बसून असं 22-22 फूट जे आता गणपती बघता तुम्ही, तर माझ्या वडिलांनी जवळ-जवळ 10 ते 12 वर्ष केलेले आहेत.
वाह! हो नाही.
मग आम्ही दादरला आलो.
हां.
दादरला आलो तर वडील artist, आई artist, त्यामुळे आमच्याकडे तेव्हापासूनची इको फ्रेंडली पद्धत आहे.
हं. आणि ती अजूनही सुरूच आहे.
आणि दादरमध्ये काय मिळत नाही, सगळं मिळतं.
सगळं मिळतं खरं.
आयडियल हाताशी आहे. त्यामुळे तिथनं पेपर आणायचे, रात्री आई कटिंग करून द्यायची, आम्ही चिकटवायचो, वडील मखर करायचे आणि पहाटे 4 वाजेपर्यंत ते मखर वगैरे करायचे.
हं. हं. हं.
इतका आनंद व्हायचा ना आम्हाला,
हां, हां, हां.
<chuckles>
की सगळेच आम्ही तिन्ही भावंड त्याच्यामध्ये मदत करायचो.
हां. हो.
तर इको फ्रेंडली पद्धत तेव्हापासून आमच्या घरात आहे.
हं, हं.
आणि नंतर मग कालांतराने माझा भाऊ पण artist झाला आणि तू म्हणतेस तसं की व्यवसायाने बिझी असतात, कधी घरी असतात नसतात, तेव्हा मग हे रेडीमेड डेकोरेशन करतो.
हो. हं. खरं आहे.
पण शक्यतो इको फ्रेंडली वरती भर असतो आमचा.
हं. त्यात
आणखीन एक गंमत सांगायची म्हणजे त्यावेळेला आत्ता जरा एक 2 वर्ष नाही खरं याच वर्षी, पण आम्ही दरवर्षी म्हणजे मी, आई आणि ताई आम्ही नऊवारी साड्या नेसायचो पहिल्या दिवशी.
हं. हं. हां.
हो.
अरे वाह!
आणि त्यासाठी नेसायची,
नेसायच्या ना प्रॉपर?
प्रॉपर
हां,
नेसायची,
नेसायचो.
नेसायचो.
घालायची नाही.
नाही नेसायचे. हां.
नेसायची आणि ती आम्हाला आईनी शिकवली विदाऊट एनी पिन.
ओ,
हो.
फक्त पदराला पिन, बाकी कुठेही पिन नाही.
पिन बाकी कुठेच नाही आणि ती राहायची व्यवस्थित.
कुठेही नाही. कास्ट
आणि ह्याचा उपयोग मला जन्मगाठ नाटकात झाला होता, की एका ब्लॅकआउटमध्ये मी साडी चेंज करायचंय.
बघा. ओह! हां, तिकडे चेंज करायची. वाह!
तर हे त्यामुळे आम्ही नंतर मग वहिनी आली, ताई लग्न होऊन तिकडे गेली.
हं, हं. हं.
वहिनी आली, पण वहिनी आणि मी सुद्धा नऊवारी साडी नेसायचो.
किती छान.
आईने आम्हाला शिकवलं आणि आम्ही नऊवारी पहिल्या दिवशी नऊवारी साडी, खोपा, छान
आहाहा!
हातात नथ अगदी.
दागिने असं आम्ही करायचो.
मस्त.
आणि मी मागच्या वर्षी सुद्धा पण मी शिवलेली घातली होती नऊवारी साडी.
आ. <laughs> वेळ नाही.
कारण खूप लोकं येतात आणि मग आणि थोडं-थोडं तर आईची तेवढी मदत होत नाही वहिनीला, मग थोडी मदत करायला पाहिजे या हिशोबाने मी थोडं ते कमी केलं.
खरं आहे. हो. खरंच. हं.
आणि यावर्षी तर म्हणलं नाही, कारण खूप जण येतात आणि मग ते जमत नाही वहिनीला एकटीला.
गडबड.
म्हणून मग मी यावेळेला पाचवारी साडीवर आले. पण मला स्वतःला सुद्धा नऊवारी साडी खूप आवडते.
हो. आणि तुला दिसतेही छान.
आणि <chuckles>
हां, येस.
ती खुलून दिसते बघा.
thank you. आणि तिला काय, तिला सगळंच आवडतं माझं.
पटलेलं आहे. अ, <laughs>
आणि दरवर्षी आई आमच्यासाठी नवीन नऊवारी साडी घ्यायची.
हो. पण मग बहीण वाह!
तर भरपूर साड्या आहेत माझ्याकडे अशा आईच्या.
पण मला
हो, हो.
<chuckles>
यावरनं आता ते आवडतं हे ठीक आहे. पण बहीण म्हणून अनेकदा भांडणं ही लहानपणी होतात. मग अजिबात नाही?
खरं नाही, कारण का एक
नाहीच?
नाही.
तर 10 वर्षांनी माझ्यापेक्षा मोठी, भाऊ माझ्यापेक्षा 8 वर्षांनी
त्यामुळे पण धपाटे?
नाही.
मोठा.
नाही.
नाहीच.
नाही.
कधीच नाही. त्यामुळे त्या दोघांनी माझे लाडच केले.
वाह! अरे वाह!
कधीच नाही. उलट मीच त्यांच्यावर डाफरते.
<laughs>
म्हणजे मी त्यांची मोठी बहीण आहे. मीच कधी-कधी ओरडते.
हं. नाही आता ताईगिरी तिकडनं येते का
मीच कधी-कधी हे करते. हां,
असं.
थोडीफार?
असं होतं.
पण आम्ही समजू शकतो की ती लहान आहे, सोडून देतो.
अरे वाह!
असं. धन्यवाद.
आज छान गणेशोत्सवानिमित्त एकत्र येतात, बालपण पुन्हा जगता, सगळं सगळं एकत्र येऊन येतात. एकमेकांना या गणेशोत्सवानिमित्त बालपणातले एक काहीतरी सांगायचं असेल किंवा तेव्हा तेव्हा काहीतरी असेल जे आजही आठवतं आणि ते तेव्हा घडलं होतं, तर ते काय असेल?
नाही, खरं तर हेच म्हणजे डेकोरेशन हेच महत्वाचं.
हं, मग
कारण आम्ही काही काही कधीच आम्ही बाहेरनं काहीतरी उसनं आणून केलेलं नाही.
आणलाच नाही.
कारण वडिलांनी जी आजपर्यंत आम्हाला शिकवलं तेच आम्ही आजपर्यंत करत आलो.
हं.
आणि आता दादाच्या डोक्यात जे वेगवेगळं येतं ते आम्ही करत असतो. आणि माझे आणि भाचे
ती सगळी क्रिएटिव्हिटी दिसून येते आता.
हाही artist आहे.
सुद्धा माझे अर्थात आणि भाचे सुद्धा
हो.
हा artist असल्यामुळे.
मला ह्याची 2 मुलं सुद्धा तितकंच प्रेमाने करतात. कारण तेही खूप महत्वाचं असं मला वाटतं. आमचा जो मोन्यांचा गणपती आहे तो कोकणात असतो.
हं. हां.
आणि पूर्वी तर आम्हाला सुट्टीच मिळायची नाही गणपतीला. कारण पहिला दिवस झाला की रात्री 12 वाजता शिवाजी मंदिरच्या गल्लीत बसमध्ये बसून दौऱ्यावर निघायचं.
हं. हो.
त्यामुळे ते काही मिळायचं नाही सुख.
हं, हं.
पण आमच्या सोसायटीचं महत्वाचं म्हणजे मी अमृतकुंभ सोसायटी दादरमध्ये राहते.
हं.
माझं माहेर आहे.
हं.
तर इथे आमच्याकडे दीपोत्सव आम्ही साजरा करतो, गणेशोत्सव नाही करत.
अच्छा. आ.
कारण सगळ्यांकडे 1.5 दिवसाचे गणपती.
बरोबर.
त्यावेळेला 52 गणपती असायचे आमच्याकडे.
बापरे!
आणि दुपारी 2 वाजल्यापासून आम्ही आरती करायला सुरुवात करायचो.
सुरू करायचं.
ते रात्री 2-3 वाजता आम्ही घरी यायचो.
<chuckles>
आणि जेवण नसायचंच, कारण प्रत्येकाकडे खिरापत असायची आणि ती खिरापत सुद्धा ठरलेली सगळ्यांकडे.
नाही, काही ना काही का हो. हं.
त्याच्यामध्ये बदल होता कामा नये, नाहीतर मग आरत्या कमी.
नाही. पण मग ती गोळा करून घरी आणायची की नाही?
तिथेच खायचं.
<chuckles>
तिथेच खाऊन टाकायची. फार अगदी पेढे-बिढे असेल तरच पिशवीतनं घालून आणायचं, पण असं फार कमी असायचं.
हां, हां. हं.
आणि जशी तुमची खिरापत तशी आरती.
हं. अच्छा <laughs>
<laughs> चुकीचं होतं, पण आम्ही मजा असायची त्याच्यामध्ये पण हो.
पण ती तेव्हा-तेव्हाची येस.
त्यामुळे ती एक मजा होती.
हं.
पण आता काय झालंय, बहुतेकांचे मुलगे, जावई, सून हे सगळेजण आता परदेशात राहायला गेलेत.
हं.
काही फक्त सीनियर सिटिझन राहिलेले आहेत.
हं.
काही जणांच्या नोकरीमुळे त्यांना करता येत नाही. त्यामुळे काही जणांकडे चांदीचे गणपती आलेत.
हं.
मग तिथेच विसर्जन करतात.
ते खरंच होतं.
पूर्वी आम्हाला ते केळीवाल्याच्या गाड्या असतात माहितीये?
हां.
त्या 4 गाड्या लागायच्या आम्हाला.
सगळे एकत्र गणपती बापरे!
सगळे एकत्र जायचो आणि तेव्हा आम्ही चौपाटीवर जायचो विसर्जनाला शिवाजी पार्कला.
हं. हो, हो.
त्यावेळेला आम्ही वाजत-गाजत, पण आमचं बेंजो-बिंजो नाही हां.
हं. नाही, नाही.
आम्ही टाळ मृदुंग वाजवत, छान गाणी म्हणत, वेळोवेळी थांबत, आम्ही मोठ्या ठिकाणी म्हणजे अजूनही आठवतं अतुल परचुरेच्या घरासमोर आम्ही थांबायचो आणि तिथे थांबून आम्ही राउंड सर्कल असं घेऊन आम्ही व्यवस्थित ते सगळं गायचो, श्लोक म्हणायचो आणि मग पुढे जायचो.
वाह! हं. तर थांबायचं. हं, हं. वाह!
तर अशी आमची ती विसर्जनाची पद्धत होती आणि ती अजूनही आहे.
तेव्हापासूनची परंपरा आहे पण आता हं, हं.
कारण हे सगळं आपली पुढची पिढी पण बघत असते.
खरंच.